सुजयदादा विखे पाटील आपल्याला मार्गदर्शन करत आहे.
अहिल्यानगर जिल्हा रुग्णालयाच्या या कार्डियाक कॅथलॅब युनिटच्या नवीन वास्तूच्या उद्घाटनाप्रसंगी उपस्थित असलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष, अहिल्यानगर शहराचे आमदार माननीय संग्राम भैया जगताप, उपस्थित असलेले माननीय श्री अनिलजी मोहिते, माननीय श्री बाबूशेठ टायवाले, माननीय सिव्हिल सर्जन डॉक्टर घोगरे साहेब, जिल्हा आरोग्य अधिकारी माननीय डॉक्टर नागरगोजे साहेब, व्यासपीठावरील उपस्थित असलेले सर्वच पदाधिकारी ज्यांचा नामोल्लेख माननीय संग्राम भैयांनी केला असे सर्व मान्यवर, सर्व आलेले ग्रामस्थ, वैद्यकीय क्षेत्रात सेवा देणारे आमचे सर्व बंधू भगिनी, आलेले सर्व सन्माननीय पत्रकार आणि मित्रांनो, सर्वात प्रथम जेव्हा कधी असा उपक्रम आपण करतो, मला नेहमी हा प्रश्न पडतो की आपण खरंच हे केलं पाहिजे होतं का? निवडणुकीपूर्वी आपण अहिल्यानगर महानगरपालिकेच्या वतीने आमदार असतील, मी असेल, आपण या महाराष्ट्रामधला महानगरपालिके दर्जातला अतिशय अद्ययावत MRI CT स्कॅनचं उद्घाटन केलं. आपण 2 वर्षामध्ये आयुष इमारतीची उभारणी केली, कोविडच्या कालावधीमध्ये ICU बांधलं आणि आज 18 कोटी रुपयाची ही कॅथलॅब या जिल्ह्याच्या गोरगरीब जनतेसाठी आपण उपलब्ध करून देत आहोत. निवडणूक ही कुठल्या कारणामुळे किंवा कुठल्या पदामुळे आपण करत नाही. आज हे उद्घाटन मी यासाठी आग्रहाने घेतलं की मला या अहिल्यानगर शहराला आणि अहिल्यानगर जिल्ह्याच्या जनतेला या व्यासपीठानं आवर्जून सांगायचं की सुजय विखेची ओळख कुठल्या पदामुळे नाही. मी खासदार असलो काय नसलो काय, आमचा परिवार, आमदार संग्राम जगताप, आम्ही सगळेजण आपल्या सेवेसाठी कटिबद्ध आहोत आणि शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही आपलं काम करत राहू. मागच्या एक वर्षामध्ये जेवढे कामं मी केले, मागच्या एक वर्षामध्ये जेवढे उद्घाटन आणि भूमिपूजन मी केले, त्याचं 2% सुद्धा काम हे आज जनतेने निवडून दिलेला लोकप्रतिनिधी करू शकला नाही. ही वास्तविकता आहे. त्या कालावधीमध्ये माझा पराभव झाला, मी निराश नाही झालो. मी म्हटलो आपलं काम आहे.
जनतेला काही अशा लोकांच्या भरोशावर सोडणं हे योग्य नाही. आपण जर थांबलो तर मग जनतेकडे कोण पाहणार या भावनेतून आज आपण काम करत आहोत. आज या कॅथलॅबचं उद्घाटन आपण केलं, आमदार आणि मी मिळून. आमचा प्रयत्न होता की नगर शहरामध्ये 500 एकरामध्ये MIDC व्हावी, त्यासाठी आपण जमीन दिली, जमिनीवर MIDCच्या सातबाऱ्यावर उतार्यावर बोजा चढवला. पण दुर्दैवाने काही ठराविक लोक न्यायालयामध्ये गेल्यानंतर मला विश्वास आहे की पुढच्या 6 महिन्यामध्ये अहिल्यानगरमध्ये 500 एकराची MIDC आम्ही दोघं मिळून उभं करणार, हा शब्द तुम्हाला आहे. आमचा दिलेला प्रत्येक आश्वासन हे अंतर्मनातून असतं. आमच्याद्वारे ठरवलेला अहिल्यानगर शहराचा विकास हा अंतर्मनातून असतो. मतं मागण्यासाठी किंवा आमच्या स्वार्थासाठी कुठलंही आश्वासन देऊन आम्ही आजपर्यंत कधी पळून गेलो नाही. घोगरे सर साक्षीदार आहेत की मागच्या 3 वर्षामध्ये जिल्हा नियोजनमधून माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी या अहिल्यानगर ग्रामीण रुग्णालयासाठी 75 कोटी रुपये निधी आपण वेगळ्या वेगळ्या कारणांमुळे दिला आणि म्हणून खरा विकास चालू आहे. ही उपलब्धता महायुती सरकारची आहे. आज ही कॅथलॅब मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री माननीय शिंदे साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब, या राज्याचे आरोग्यमंत्री माननीय आबिटकर साहेब, पालकमंत्री माननीय विखे पाटील साहेब, हे सगळ्यांचं मिळून हे योगदान या महायुती सरकारच्या वतीने या जिल्ह्याच्या गोरगरीब जनतेसाठी या कालावधीमध्ये दिलेली सगळ्यात मोठी भेट आहे, असं मला मुद्दामून आपल्याला सांगायचं. कोविडमध्ये काय झालं काय नाही झालं यावर बोलून आज उपयोग नाही. मी काय केलं, आमदारांनी काय केलं हे आज सांगून उपयोग नाही. आमचं सगळ्यात मोठं दुर्भाग्य आहे की आम्ही आमच्या केलेल्या कामाची जाहिरात कधी करू शकलो नाही. आम्ही केलेल्या घेतलेल्या कष्टाची जाहिरात आम्ही कधी करू शकलो नाही. या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ऑक्सिजन सिलेंडर उपलब्ध करण्यापासून तर अद्ययावत ICU आपण 1 महिन्यामध्ये उभारण्याचं श्रेय आम्ही कधी घेऊ शकलो नाही. आणि म्हणून माझी अहिल्यानगर जिल्ह्याच्या जनतेला विनंती आहे की जे तुम्हाला दाखवलं जातं त्यावर विश्वास न ठेवता माणूस ओळखायला शिका. कोण माणूस खरंच तुमचं कल्याण करू शकतो, कोण माणूस खरं जिल्ह्याचा विकास करू शकतो. ज्या दिवशी तुम्ही माणूस ओळखण्यामध्ये चूक करणार नाही त्याच दिवशी तुमच्या मुलांचं पुढचं 25 वर्षाचं भविष्य अतिशय उज्ज्वल आणि आनंददायक जाईल, ह्या विश्वास तुम्हाला व्यक्त करतो. मी जेव्हा भैयांना ही विनंती केली की आपल्याला हे उद्घाटन उरकून घ्यायचंय, भैया म्हटले थांबा आपण मंत्रिमंडळामध्ये काही महात्मा लोकांची वेळ घेऊ. म्हटलं भैया योग्य वेळ हीच आहे, कारण की आता पेशंटची संख्या वाढणार आहे. पुढच्या 3 महिन्यामध्ये 2 प्रकारचे पेशंट घोगरे सर तुमच्याकडे येतील. एक, ज्यांनी दिवाळीमध्ये फराळ वाटप करून देखील तिकीट न मिळणारे लोक, आणि दुसरे जे तिकीट मिळून प्रचार करत असताना निवडून येण्याची कुठलीही अपेक्षा नसताना अचानक निवडून आलेले लोक, अशा दोन प्रकारचे पेशंटची योग्य सुविधा मोफत व्हावी. कारण की ज्याचा फराळामध्ये खर्च झालाय त्याला उपचार घेण्यासाठी खर्च नाही म्हणून ही मोफत सुविधा, आणि जो निवडून आलाय तो पूर्ण खर्च संपून निवडून आल्यामुळे त्याला पण ही मोफत सुविधा आमच्या दोघांच्या वतीने अहिल्यानगरच्या महानगरपालिकेच्या सगळ्या उमेदवारांसाठी आम्ही ही सुविधा करून दिली. कालावधी महत्वाचा असतो जिल्ह्यासाठी म्हणा. धक्के दोन प्रकारचे असू शकतात, एक सुखद धक्का आणि एक दुःखद धक्का. या दोन्ही धक्क्यांमध्ये सावरण्याचं काम घोगरे सर करतील असं मला पूर्णपणे विश्वास आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये हे जिल्हा रुग्णालय या अहिल्यानगर जिल्ह्याच्या जनतेच्या गोरगरीब रुग्णालयांसाठी आपण अजून अद्ययावत करायचा प्रयत्न करू. काही ठराविक लोक फक्त राजकारण करतात, काही झालं का कुठला तरी मुद्दा करून उपस्थित करायचं, म्हणजे काही झालं तरी आम्ही अहिल्यानगरचं महाविद्यालय, वैद्यकीय महाविद्यालय बाहेर जाऊ देणार नाही. अरे घेऊन कोण जातं? कोणी घेऊन चाललंय? कोणी हे म्हटलंय की आम्ही घेऊन जाणार आहोत? नसलेल्या मुद्द्याला उपस्थित करणे, मुद्द्याचं राजकारण करणे. आणि म्हणून आज या व्यासपीठावर मी शब्द देतो आमदार संग्राम जगताप आणि पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने की अहिल्यानगरचं पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर वैद्यकीय महाविद्यालयाची स्थापना ही नगर शहरातच होणार, दुसरीकडे होऊ शकत नाही. हा चर्चेचा मुद्दाच नाही. पण आता मुद्दे संपलेत, काहीतरी नवीन निर्माण करायचं आणि जनतेमध्ये जायचं. पण आता ती वेळ निघून गेल्यावर अहिल्यानगरची जनता ओळखायला शिकलेली आहे. अहिल्यानगरची जनतेचे डोळे उघडलेले आहेत आणि अहिल्यानगर जिल्ह्याच्या जनतेला त्यांनी केलेली चूक ही आज गल्लोगल्ली जाऊन लोकांमध्ये जाऊन जेव्हा लोक भावना व्यक्त करतात तेव्हा मला हे जाणवतं. आणि मी तेव्हाही हेच म्हणत होतो आणि आजही म्हणतो की माझा संघर्ष, माझं हे पद, माझा लोकसभा लढवण्याचा मानस हा माझ्या व्यक्तिगत स्वार्थासाठी नव्हता. आणि हाच फरक मला तुम्हाला दाखवायचा होता की आज खासदार सुजयविखे जेव्हा काम करत होता तेवढे फार कमी लोक ओळखायचे, पण आज खासदार सुजय विखेपेक्षा माजी खासदार सुजय विखेला महाराष्ट्र ओळखतं. हे सगळे तुमचे आशीर्वाद आहेत. माणसाची ओळख पदामुळे नसते, माणसाची ओळख त्याच्या कर्तृत्वामुळे असते, माणसाची ओळख त्याच्या कार्यामुळे असते, माणसाची ओळख त्याला मिळालेल्या कौटुंबिक वारसामुळे असते. माणसाला मिळालेली ओळख हे जेव्हा जनमानसाच्या कल्याणासाठी तो काम करतो त्या निर्माण झालेल्या ओळखीला कुठल्या पदाची आवश्यकता नाही. आजही मी आवर्जून उल्लेख करेल की निवडून दिलेला प्रतिनिधी आणि पडलेला प्रतिनिधी जरी रस्त्यावर उभं राहिलं तर गर्दी कोणाकडे होती हे पण आपण पाहायला तयार आहोत. कारण की लोकांना माहिती आहे की योग्य काम कोण करू शकतो, लोकांना माहिती आहे की अहिल्यानगरचं कल्याण कोण करू शकतो. आणि आम्ही आमदार असतील, मी असेल, महायुती सरकार असेल आणि पालकमंत्री असतील, आम्ही सगळेजण आपल्या या कामासाठी कटिबद्ध आहोत. आम्ही दिलेला प्रत्येक शब्द हा पूर्ण केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. आज येणाऱ्या पुढच्या 4 दिवसामध्ये, 5 दिवसामध्ये अहिल्यानगर शहर येथील माननीय संग्राम जगताप असतील आणि मी असेल, आम्ही एक अद्ययावत असं महिला प्रशिक्षण केंद्र उभारणार आहोत. 10 कोटी रुपये खर्च झालेल्या या महिला प्रशिक्षण केंद्रामध्ये आपल्या या अहिल्यानगरच्या महिला, शहरातल्या माता भगिनी, ग्रामीण भागातल्या माता भगिनी बचत गटाच्या माध्यमातून आपल्या उपजीविकेचं साधन शोधत त्या प्रशिक्षण केंद्राच्या माध्यमातून प्रशिक्षणही घेतील, आपण निर्माण केलेले वेगळे वेगळे पदार्थाचं विक्री देखील करू शकतील आणि त्या मिळालेल्या पैशातून आपलं परिवार देखील चालू शकतील. असं महिला सक्षमीकरणचं काम आम्ही हाती घेतलं आणि ते आम्ही या आठवड्यामध्ये पूर्ण करणार आहोत. कधी ऐकलंय भाषणामध्ये समोरच्या व्यक्तीकडून हे वाक्य? कधी ऐकलंय असे विचार समोरच्या व्यक्तीच्या भाषणामधून? आणि म्हणून मी आवर्जून परत सांगेल की योग्य तो निर्णय, मतदान हे अमूल्य असतं. एक चुकीचा व्यक्ती आपण उभं केलेला सगळं एका मिनिटात ढासळू शकतो. आणि म्हणून हा संघर्ष तुमच्यासाठी आहे, हा संघर्ष तुमच्या मुलांच्या भवितव्यासाठी आहे, हे काम, हा विकास हा तुमच्या पुढच्या 50 वर्षासाठी आहे. आणि म्हणून विकास केलेल्या माणसाच्या पाठीमागच या पुढे उभं राहा, तर समाज टिकेल, तर लोक टिकतील आणि तर या अहिल्यानगरमध्ये जन्मलेला मुलगा त्याचं पुढचं भविष्य याच अहिल्यानगरमध्ये शोधायचा प्रयत्न करेल. एवढंच या ठिकाणी मी आपल्याला सांगतो. आज महायुतीच्या सरकारच्या वतीने हे 25-18 कोटी रुपयाचं कॅथलॅबचं उद्घाटन आपण लोकार्पण करत आहोत. मला विश्वास आहे की येणाऱ्या कालावधीमध्ये आम्ही सगळेजण महायुती म्हणून एकत्रित राहून या शहराच्या विकासासाठी लागणारी प्रत्येक गोष्ट आम्ही पूर्ण करू, एवढंच ग्वाही या ठिकाणी देतो. आपण सर्वजण आलात, सगळ्यांचे मनापासून आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
धन्यवाद. या निमित्तानं या ठिकाणी व्यक्त करतो.